नमस्कार दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या गोठ्यातील गाईला किंवा लहान वासरांना जर पिसा, ऊ किंवा मच्छर, डास झालेले असतील तर या मागे होण्याचे कारण कोणते आणि याचा शंभर टक्के घरगुती उपायाने नायनाट कसा होईल याबाबतीत संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, डास, मच्छर किंवा सगळ्यात खतरनाक म्हणजे पिसा जर झाल्या तर शक्यतो हे बघा, अशी लहान लहान वासरं असतात, या अशा वीक वासरांना शक्यतो जास्त करून पिसा होतात. आणि पिसा होण्याचं मागचं कारण जे मेन कारण आहे ते म्हणजे जिथे ऊन जास्त पडत नाही, जास्त गारा ग गदळ असते आणि थंड जर ठिकाण असतं त्या ठिकाणी, अशा ठिकाणातून हे बघा इथे थोडी घाण झालेली होती, ती यामुळे या लहान लहान वासरांना पिसा झालेला आहे. शक्यतो पिसा ह्या लहान लहान वासरांनाच होतात. ओपन गोठ्यामध्ये किंवा गोठ्यामध्ये असे साध्या गायीं बी असल्या तरी शक्यतो पिसा वासरांनाच होतात. तर त्यामागे होण्याचं कारण म्हणजे थंड ठिकाण, ऊन पडत नाही आणि गदळ, यामुळे आपल्या जनावरांना पिसा होतात. आणि त्याचा नायनाट आपण एकदम घरगुती उपायानं करणार आहेत. कमी खर्चात फक्त वीस रुपयामध्ये आपण पिसांचा घरगुती उपायाने नायनाट करणार आहे. तर त्यासाठी आपण सगळे उपाय स्टेप बाय स्टेप समजून घ्या मित्रांनो. जर जर आपल्या वासरांना जर पिसा झालेला असेल तर आपल्याला शक्य असेल तर ती त्या जागेवर आपल्याला पिसा जाईपर्यंत आपल्याला वासरं ठेवायचे नाही आणि पिसे फक्त चार ते पाच दिवसात पीस नायनाट होऊन जाईल मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिली स्टेप घ्यायची, ज्या वासराला किंवा गाईला, म्हशीला, ज्याही पशुला किंवा जनावरांना पिसा पिसा किंवा ऊ झालेली आहेत तर त्याला सर्वात आधी आपल्याला डेटॉल साबणीने धुवून काढायचे आहेत. हप्त्यातून दोनदा तीन दोनदा ते तीनदा डेटॉल साबणीने धुवून काढायचे आहेत. आणि दुसरी स्टेप आहे मित्रांनो, धुपट करणे. जिथले होईल तिथले शक्य आपल्याला जिथले दिवसातून सकाळ संध्याकाळ कंपल्सरी धुपट करणे. मित्रांनो, ही आपली घरगुती उपाय आहेत. यासाठी आपल्याला साहित्य जे साहित्य लागणार आहे ते साहित्य आहेत गाईच्या शेणाच्या गवऱ्या आणि त्यावरती गाईचे ओरिजिनल तूप, गाईचे तूप, गाईच्या शेणाच्या गवऱ्या, गाईचे तूप आणि लिंबाचा पाल्याचे आपल्याला धुपट करायचे आहे मित्रांनो. कडू धुपट करायचे आहे, जिथले होईल तिथले कडू धुपट सकाळ संध्याकाळ दोन टाईम आपल्याला ज्या ठिकाणी पिसा झालेल्या असतील त्या ठिकाणी धुपट करायचं आहे. तर मित्रांनो, याचा काही आपल्याला तोटा होत नाही, त्यासाठी जिथले होईल तिथले धुपट करा. आणि त्यासोबत जर पिसांसोबत जर मच्छरही असली तरी आपल्या गोठ्यातील मच्छरही साफ होऊन जाईल. ही झाली यांची दुसरी स्टेप. तर आता तिसरी स्टेप आहे आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप ती म्हणजे आपल्याला एक पावडर घ्यायचा आहे.
हे बघा मित्रांनो, हे रक्षक पावडर, हे रक्षक पावडर असतं मित्रांनो. हे आपल्याला मिळतंय वीस रुपयामध्ये. वीस रुपयाचा एक पाऊंच येतो. तर तो पाऊंच आपल्याला जेव्हा आपण वासरू धुतले, वासरू किंवा गाय धुतल्याच्या नंतर आपल्याला ते कोरडे झाल्याच्या नंतर त्यावरती हे जे रक्षक पावडर आहेत हे सुती सुती कपड्यामध्ये घेऊन त्यावरती त्यांना लावून द्यायचे. जसे आपण बीसी लावतो हे बघा तसं असे पूर्णपैकी हे एक वासरू आहे, तर जर याला पीस असली तरी पूर्णपैकी एक रक्षक पावडर लावून द्यायचं. हे फक्त वीस रुपये ते कमी खर्चात वीस रुपयात एक रक्षक पावडर आणायचं. मेडिकलमध्ये साधारण ते कुठे अवेलेबल असतं. वीस रुपयामध्ये एक रक्षक पावडरमुळे सगळ्या पिसांचा नायनाट होईल. तर स्टेप बाय स्टेप जर तुम्ही सगळी प्रक्रिया केली तर शंभर टक्के चार ते पाच दिवसात पिसांचा नायनाट होईल. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही नवीन दूध उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा आणि या संबंधी जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये प्रश्न नक्की विचारा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया लगेच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये.